नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत जिल्हा परिषद धाराशिव या जिल्हा परिषद मार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. arogya sevika ANM या पदासाठी अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच MPW आरोग्यसेवक 40% या पदाची देखील अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या पदाकरिता विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत किंवा पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची पात्रता यादी, तसेच जे उमेदवार अपात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद धाराशिव या जिल्हा परिषद अंतर्गत ही अपडेट आलेली आहे. यामध्ये National Health Mission ZP Dharashiv recruitment year 2024-25 advertisement number final eligible आणि not eligible candidate list जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. NHM अंतर्गत जी काही धाराशिव जिल्हा परिषद अंतर्गत भरती प्रक्रिया 2024-25 करिता राबविण्यात आलेली आहे त्याची देखील या ठिकाणी एलिजिबल आणि not eligible कॅन्डिडेटची लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही NHM अंतर्गत जर ZP Dharashiv जिल्हा परिषद अंतर्गत भरलेला असाल तर याची जे पात्रता यादी आहे ती तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. ठीक आहे, तर पहा ANMसाठी देखील या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. ANM arogya sevika या पदाकरिता दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी ही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. MPW 40% अर्थात आरोग्य सेवक 40% या पदाची देखील सिलेक्शन लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण arogya sevika ANM या पदाची मी PDF download करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे PDF मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये आरोग्य विभाग अंतर्गत जिल्हा परिषद धाराशिव यांच्यामार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय दुसरा मजला धाराशिव या आस्थापनेखालील जी काही आरोग्य खात्यातील arogya sevika ANM हे पद या ठिकाणी भरलं जात आहे त्या रिगार्डिंग या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. ठीक आहे, तर पहा जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत आरोग्यसेवक महिला या पदासाठी दिनांक 16/6/2024 रोजी ऑनलाईन परीक्षा झाली. तसेच दिनांक 4/9/2024 रोजी झालेले कागदपत्रे पडताळणी व बायोमेट्रिक व आयरिस कॅप्चर प्रक्रिया, तसेच 16/9/2024 रोजी पात्र आणि अपात्र उमेदवारांचे प्रसिद्धी याबाबत प्राप्त आक्षेप आणि हरकती अंती आरोग्य सेवक महिला या पदाकरिता अंतिम निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी काही प्रिव्हियस व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की जी काही यादी प्रसिद्ध झालेली होती त्यामध्ये तुम्हाला काही तुमचं जर त्या यादी संदर्भात आक्षेप असतील किंवा तुम्हाला काही हरकती नोंदवायच्या असतील तर त्या ठिकाणी वेळ तुम्हाला देण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर आफ्टर तुमचे जे काही ऑब्जेक्शन आहे त्याच्यानंतर जी आहे ती यादी फायनल अंतिम निवड यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जी यादी आहे विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणानुसार या ठिकाणी ही यादी जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे आणि चेक करताना तुम्हाला जे काही तुम्ही अर्ज दाखल केलेला तुमच्या कॅटेगरीचा प्रवर्ग असेल आणि तुमचा निवड प्रवर्ग कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे आणि तुम्हाला मिळालेले एकूण गुण किती आहेत ते देखील या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे. याची लिंक विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्या आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का चेक करायचा आहे. ठीक आहे. आरोग्यसेवक महिला या पदासाठी पहा, अत्यंत महत्त्वाची ही टीप आहे. विविध पदांकरिता प्रवर्गनिहाय समांतर आरक्षणासह भरावयाच्या एकूण 178 पदांसाठी केवळ 51 इतके पात्र उमेदवार उपलब्ध झालेले आहेत. फक्त 51च उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहे 178 पदांपैकी. ओके, सो आरोग्यसेवक महिला यामध्ये खुला समांतर आरक्षणाअंतर्गत खेळाडू 4, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 1 आणि अंशकालीन कर्मचारी 7 पदासाठी पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदरील पदे हे शासन निर्णय दिनांक 15 मे 2023 मधील जे काही शासन निर्देश आहेत त्या निर्देशानुसार खुला अर्थात सर्वसाधारण या प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून भरण्यात येणार आहेत किंवा भरण्यात आलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही समांतर आरक्षण आहे त्या समांतर आरक्षणानुसार जर उमेदवार या ठिकाणी भेटले नाहीत तर ते जागा काय होतात, जे काही ॲज पर जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशननुसार प्रत्येक कॅटेगरी वाईज या ठिकाणी ही पदे जी आहेत भरली जातात. त्यानुसार पहा, आरोग्यसेवक महिला या संवर्गामध्ये अनुसूचित जातीसाठी 4, अनुसूचित जमातीसाठी 2, विमुक्त जातीसाठी 1, भटक्या जमातीसाठी 1, NTDसाठी 1 आणि इतर मागासवर्गीसाठी 5, EWSसाठी 3, खुल्या वर्गासाठी 11 अशी एकूण 28 पदे व माजी सैनिक यांच्याकडून भरण्याकरिता राखीव ठेवण्यात आलेली होती. तथापि संपूर्ण गुणवत्ता यादीमध्ये सदर पदासाठी एकही माजी सैनिक उमेदवार पात्र किंवा उपलब्ध न झाल्याने जे काही शासन निर्णय आहे दिनांक 16 एप्रिल 1981 नुसार सदरील जी पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या त्या प्रवर्गातील 28 माजी सैनिक पदांचा अनुशेष पुढील भरतीकरिता ओढण्यात आलेला आहे. ठीक आहे. सो जे काही माजी सैनिकाची पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो, जागा वॅकंट राहिलेली आहेत ते आगामी पुढील भरतीसाठी या ठिकाणी ओढण्यात आलेली आहे असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे. तर पहा, आरोग्यसेवक महिला या पदासाठी संवर्गामध्ये अनुक्रमे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, NTB असेल, NTD असेल, इतर मागासवर्गीय वर्ग असेल, EWS असतील, त्या संवर्गामध्ये जे काही समांतर आरक्षण व समांतर आरक्षणाशिवाय भरावायचे पदे आहेत ते पदेनुसार या ठिकाणी गुणवत्ता यादी जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर पहा, त्यानुसार आरोग्यसेवक महिला या पदाची अंतिम निवड सूची ही 1 वर्षासाठी विधिग्राह्य असणार आहे. जरी तुमच्या नावाचा समावेश विद्यार्थी मित्रांनो या लिस्टमध्ये असेल तर ती लिस्ट कधीपर्यंत विधिग्राह्य असेल तर एक वर्षासाठी ही लिस्ट जी आहे ते या ठिकाणी तुम्हाला एक वर्षापर्यंत ही अस्तित्वात असणार आहे. नंतर ती लिस्ट जी आहे ते कालबाह्य होणार आहे. ठीक आहे, तर पहा आता तुमच्या जॉईनिंग संदर्भात काय आहे तर पहा, निवड समितीने तयार केलेली निवड सूचीमध्ये ज्येष्ठतेनुसार उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस केल्यानंतर शिफारस केलेले उमेदवार सदर पदावर विहित मुदतीत रुजू न झाल्यास किंवा संबंधित पदांच्या सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार किंवा जात प्रमाणपत्र, अन्य आवश्यक प्रमाणपत्रांची उपलब्धता, अवैधता किंवा अन्य कोणत्याही कारणास्तव नियुक्तीसाठी पात्र ठरत नसल्याचे आढळून आल्यास विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला बाद केलं जाणार आहे. ठीक आहे, अथवा शिफारस केलेला उमेदवार रुजू झाल्यानंतर नजीकच्या कालावधीमध्ये त्याने राजीनामा जर दिलं तर त्या ठिकाणी जे पद रिक्त झालेलं आहे असे पद त्या त्या प्रवर्गाच्या निवड सूचीमध्ये अतिरिक्त प्रतीक्षा यादीतील जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांमधून नंतर वरिष्ठतेनुसार म्हणजे ॲज पर जी काही एजनुसार असणार आहे त्या उतरत्या क्रमाने निवड सूचीतील कार्यमर्यादेमध्ये भरण्यात येईल असे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सो ही अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद धाराशिव या जिल्हा परिषद अंतर्गत arogya sevika या पदाकरिता आता लवकरच समुपदेशनकरिता देखील वेळापत्रक जाहीर होत आहे. ठीक आहे, ओके, सो समुपदेशन होईल किंवा डायरेक्ट सिलेक्शन जे आहे ते जसं की रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट आली होती, डायरेक्ट समुपदेशन झालं नाही, डायरेक्ट तुम्हाला नियुक्ती जी आहे ते देण्यात आलेली होती, त्या पद्धतीने देखील आता अपडेट येत आहेत. ओके, सो हे जे प्रत्येक ह्याच्यावरती डिपेंड असतं जे काही जिल्हा परिषद भरती आहे निवड समिती अंतर्गत. ओके, सो महत्त्वाचं म्हणजे काय, तुमचं नाव या ठिकाणी या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो आता MPW 40% या पदासाठी आपण PDF download करून घेऊया. त्यासंबंधी काय सांगण्यात आलेलं आहे आरोग्य सेवक 40% या पदासाठी पाहूयात. पहा, ओके, सो हे PDF मी या ठिकाणी डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये आरोग्यसेवक पुरुष 40% या पदासाठी पहा काय सांगण्यात आलेलं आहे. जी काही दिनांक 5/9/2024 रोजीचे कागदपत्रे पडताळणीनंतरची बायोमेट्रिक तपासणी अंती पात्र उमेदवार किंवा प्रवर्गनिहाय अंतिम निवड यादी व प्रतीक्षा सूची या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनो, आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. जे काही समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून या ठिकाणी ही यादी जी आहे प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं नाव या ठिकाणी प्रतीक्षा यादीमध्ये आहे का किंवा अंतिम निवड यादीमध्ये आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. सो अशा प्रकारच्या ह्या अपडेट आलेल्या आहे जिल्हा परिषद धाराशिव या जिल्हा परिषद अंतर्गत. या व्यतिरिक्त तर जर तुम्हाला कुठल्या जिल्हा परिषद अंतर्गत माहिती हवी असेल तर विद्यार्थी मित्रांनो कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे, त्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.